धाराशिवमधल्या हॉटेल भाग्यश्रीवरती मी आहे आणि नुकतीच पूर्ण हे ताटं जे आहेत ते खवय्यांना दिले गेलेत आणि माझ्या सोबत आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून हे हॉटेल चांगलंच धुमाकू आहे दादा दोन तीन गास घेतलेत काय नेमकं क्वालिटी आहे क्वालिटी आहे क्वालिटी आहे जे जेवणात क्वालिटी आहे याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्ही जेवण केलं असेल मटणाचे पिसेस वगैरे जे दिलेत त्याची क्वांटिटी क्वांटिटी आहे पिसेस आहेत भरपूर आहेत आलात तुम्ही हे जेवण खाण्यासाठी तुळजापूर तालुक्यामध्ये तामलवाडी गाव आहे आमचे आम्ही जोडीदार आले दोघ सोबत सोबत आले दोघ सोबत आलो क्वालिटी वेगळा फेवर नेमकं काय तुम्हाला दिसून आला इतर ठिकाणी नाही या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये महिला पण इकडं या ढवारा जेवणाचा आस्वाद घेत आहेत जेवढ्या प्रमाणामध्ये इथं पुरुष आहेत तेवढ्या बऱ्यापैकी प्रमाणामध्ये महिला देखील आहेत आणि पूर्ण त्यांचे ओनर जे आहेत ते मालक जे आहेत ते स्वतःहून सर्व्हिस देण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहेत मात्र आणखीन कुठून कुठून लोक या ठिकाणी आलेले आहेत या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी त्या दरम्यानच्या एक वेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते मिळतील का हे देखील पाहणं एवढंच महत्त्वाचं ठरणार आहे मात्र मालकासोबत सेल्फी घेण्याचा मोह जो आहे ते या खवयांना आवरत नसल्याचं देखील पाहायला मिळतंय आहे बाकी माझ्या थोडं बॅकग्राऊंडला जर पाहिला गेलं तर जे रस्ता जो आहे तो पूर्ण असा बकिटीने रस्ता जो आहे तो दिला जातोय आपण थेट या प्ल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून न्यूज चॅनलच्या पाहू शकतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये जेवढे लोक या ठिकाणी या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी बसलेत तेवढेच लोक बाहेर पण बसलेत मात्र कुठेतरी हा मराठी माणूस आता पुढे जात असल्याचं देखील चित्र जे आ... आहे ते पाहायला मिळतंय आणखीन इकडं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात दादा गर्दी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे वाटतंय किंवा आणखीन देखील हॉटेल मोठं करावं नाही करायचंय करायचं सगळ्याच्या आशीर्वाद करणारच आपण हॉटेल मोठं करणार आता आपण डायरेक्ट केलं तर सत्तर बाय सत्तरचं हॉटेल करणार आहोत फॅमिली वगैरे आलं सगळं करणार याच्यामध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये पुरुष आहेत तेवढ्याच प्रमाणात महिला पण या ठिकाणी ना कारण आपल्या पैसे दारू पिऊन यायची नाही दारू पियला परवानगी नाही कोण पिदा गिरायक आला तर आम्ही बसवत बी ना त्याला येऊन बी देत ना त्याच्यामुळे महिला बी येतात आणि चव खायला खास येतात मुंबई पुणा आज नाशिक लातूर कोल्हापूर लांबून लांबून म्हणजे महाराष्ट्रातला अख्खा गिरायक यायला लागलाय सध्याला अरु पिनाला इथे एंट्रीच नाही एंट्री ना एंट्री ना अजिबात ना मुलं अजिबात नाही अजिबात कारण की आपल्या वशी महिला लांबून येतात आपल्या जीवावर येत असतात समजा बाहेरचे जे गिरायक येते ते आपल्या जेवावर येते पिणाऱ्याला माणसाला माहित नसते कुठं असते धाकाबुकी करा बघते आर जेड मध्ये त्या पुढे नाही तुम्ही किती माणसाचं पूर्ण हे भोजन बनवलंय स्वयंपाक आता माझ आता असं काय मोफतच नाव पण एनी टाइम आता एकशे सत्तर माणूस बसतो जेवायला तुम्ही बघू शकता एकशे सत्तर हो, एकच आहे आता एवढे गर्दी असताना माग बाहेर तेवढेच उभा आहेत काय महिला फॅमिली वेटिंगला उभा आहे पाच सहा फॅमिली उभा आहेत आपल्या पाशी तुम्ही आल्यापासून बघता गर्दी किती आहे कुठेतरी तरी कोणी पाठीमाग खेचण्याचा प्रयत्न करतय मात्र महाराष्ट्रातील हे मोठ्या प्रमाणामध्ये खवये तुम्हाला प्रतिसाद देतात उत्साह वाढवतात वस्तू वाढवणार आहे कुणी बी अगर किती खाली वाढावी दिलं तर आपल्या पशी जी जीवन जाते आणि जी जा माझ्यावर भरोसा आहे पब्लिकचा समजा माता बहिणी असत्या या माझे भाऊ बंद असत्यान सगळ्यांना आहे की क्वालिटी आणि क्वांटिटीच्या जीवावरच आज धंदा आपण उभा केलेला आहे आणि चांगला क्वालिटी भेटते म्हणूनच आज आपण हिताव जे एवढा गिरायचा परिस्थितीमुळे आणि क्वांटिटी मुळे सगळ्यांना आहे कुणी आमदार खासदार वगैरे भोजन करून का गेले काही आठव भरपूर गेलेत भरपूर गेले नाव वगैरे नाही नाही नाव मलाच माहित नाही कारण की आमदार आलेले मलाच माहित नसते कुठले आमदार आले ते जाताना सांगतात की मी असं असं मलाच सांगत नाही कारण की हार मोठा माणूस आला तर वेटिंग आहे आणि गरीबी आला तरी वेटिंग सगळ्यांना नेम सारखे ओके धन्यवाद दिलेल्या वेळाबद्दल दादा या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणावर मिळतील का हे देखील पाहण्यात एवढंच महत्वाचं ठरणार आहे कॅमेरामॅन सोबत सुरेदो धाराशिव